चाळीसगाव शहरातील अनेक खासगी शाळांमध्ये पालकांकडून भरमसाठ प्रवेश फी आकारली जात असल्याची सोशल मीडियावर जोरदार चर्चा. तसेच प्रवेश फी भरल्यानंतरही पालकांना ठराविक दुकानातूनच पुस्तकं आणि गणवेश खरेदी करण्याची सक्ती केली जात आहे. यामुळे पालकांमध्ये प्रचंड संतापाची लाट पसरली असून शिक्षण हक्क कायद्याचे उल्लंघन सर्रासपणे केले जात आहे. शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊ नुसार सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलामुलींना पहिली ते आठवी पर्यंतचे शिक्षण मोफत आणि सक्तीचे आहे. या कायद्यानुसार खाजगी अनुदानित शाळांनी कोणत्या प्रवेशासाठी शुल्क आकारू नये असा स्पष्ट नियम आहे. मात्र सर्व नियमांचे उल्लंघन करून भरमसाठ फी वसूल केली जात असल्याची चर्चा सोशल मीडियावर जोरात सुरू आहे. पालकांनी आरोप केला आहे की काही शाळांनी विशिष्ट दुकानदारांशी संगनमत करून इतर पर्याय वाजवी दराने उपलब्ध असतानाही महागडे साहित्य खरेदी महागडे साहित्य खरेदी करण्यास भाग पाडले जात आहे. त्यामुळे पारदर्शकता हरवत चालली असून गरीब व मध्यमवर्गीय पालकांच्या खिशावर मोठा आर्थिक बोजा पडत आहे. शिक्षण अधिकारी आणि प्रशासनाने तात्काळ चौकशी करून अशा शाळांवर कडक कारवाई करावी अशी मागणी आता सोशल मीडियावर जोर धरू लागली आहे. अन्यथा पालकांच्या रोषाला सामोरे जाण्याची वेळ गटशिक्षण अधिकारी यांच्यावर येऊ शकते. Anand Gangude, India Sting news, Chalisgaon.